नमो बुद्धाय मित्रांनो. कधी कधी असं होतं की मनुष्याला असं वाटतं की आपण खूप एकटे झालेलो आहोत. एकटेपणा खूप जाणवतो. असं वाटतं की आपल्यापासून सगळे दूर गेलेले आहेत. जे आपले होते ते परके झालेले आहेत. जे प्रिय होते ते दूर गेलेले आहेत किंवा जे प्रिय होते ते अप्रिय झालेले आहेत. असं होतं की जीवन अशा वेळेस नकोसं वाटतं. जीवनामध्ये कुठलाही त्राण उरलेला आहे असं वाटत नाही. आयुष्य क्षणभंगूर झाल्यासारखं वाटतं. आपलं कोणीही नाही या जगामध्ये असं वाटतं. पूर्णतः आपण एकटे पडलेलो आहोत. अशा वेळी काय करायचं यासाठी हा व्हिडिओ आपण जरूर ऐका. मी डॉक्टर सुजित Bodhi, मनोचिकित्सक, आपले ह्या <clears throat> मनाच्या शाळेमध्ये स्वागत करतो आहे. असं होतं बऱ्याचदा, कारण मन हे नेहमीच आनंदी राहू शकत नाही. मनामध्ये नेहमीच सकारात्मक विचार विचरण करू शकत नाही, कारण मन हे जसे एका नाण्याचे दोन बाजू असतात तशासारख्या मनाच्या सुद्धा दोन बाजू आहेत. एक सकारात्मक मन आहे आणि दुसरं नकारात्मक मन आहे. जेव्हा नकारात्मक मन हावी होतं तेव्हा अशा पद्धतीचे विचार मनुष्याच्या मनामध्ये घुमायला लागतात, उत्पन्न होतात, विचरण करायला लागतात आणि ते मनाला त्रास द्यायला लागतात. आणि अशा वेळी आपल्या मनाचं जे स्वस्थ सुंदर असं वातावरण जे असतं ते दूषित होऊन जातं, प्रदूषित होऊन जातं. अशा वेळी काय करायला पाहिजे?
मनाचा एकटेपणा, मनाचा हा एक एकलकोंडेपणा कसा घालवायचा या संदर्भामध्ये <clears throat> मी आपलं मार्गदर्शन करणार आहे. एक घटना जी बुद्ध काळामध्ये घडलेली होती त्याचा संदर्भ मी तुम्हाला देतो. मला असं वाटतं की कदाचित तुम्हाला या घटनेचा खूप फायदा होईल आणि तुम्ही जे आहे आपल्या मनाला स्वस्थ कराल, बरं कराल. <clears throat> झालं असं की भगवान गौतम बुद्धांची एक उपासिका होती जी भगवान बुद्धांवरती फार श्रद्धा ठेवीत होती. तिचे नाव जे आहे ते विशाखा होते. बौद्ध साहित्यामध्ये विशाखाचे नाव फार सन्मानानं घेतलं जातं आणि ती फार प्रसिद्ध अशी उपासिका होती. एकदा झालं असं की तिची जे नातीन होती ती अगदी कोवळ्या वयामध्ये मरण पावली. जिचं वय खेळण्याचं बागडण्याचं वय होतं अशा वयामध्ये ती मरण पावली. आणि निश्चितच आहे की लहान मुलांवरती आजी आजोबांचा जो स्नेह असतो आपल्या नातू नातींवरती खूप जास्त असतो. आणि जेव्हा अशा पद्धतीचा प्रसंग जे त्यांना त्यांनी कधी कशी कल्पनाही केलेली नसतं आणि असा प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये घडतो, अनपेक्षितरित्या घडतो, तेव्हा जे दुःख उत्पन्न होतं ते दुःख सहन करणं तसं पाहता कठीण असतं, फार कठीण असतं. एक सामान्य मनुष्याला निश्चितच ते कठीण असतं. आणि विशेष करून ज्या महिला असतात, महिला मुळातच मनाने अत्यंत भावनिक असतात आणि त्यामुळे जे आहे त्यांना अशा पद्धतीचं दुःख पचवणं कठीण जातं. बुद्धाची उपासिका असून सुद्धा तिला हे दुःख पचवणं कठीण गेलेलं होतं विशाखाला, कारण तिची जीवाभावाची नातीन अनपेक्षितरित्या तिने जगाचा निरोप घेतलेला होता, तिचं निधन झालेलं होतं आणि ते दुःख तिला पचवणं कठीण जात होतं.
ती खूप विरहात होती, खूप दुःख जे आहे तिला होत होतं. तिला असं वाटायला लागलं की हे सारं जग जे आहे ते सुनं सुनं झालेलं आहे, तिच्या नातींशिवाय सुनं सुनं झालेलं आहे. एकटेपणा तिला जाणवायला लागलेला होता, प्रचंड एकटेपणा ती जाणवत होती. पदोपदी ठाई ठाई तिला तिच्या नातीची आठवण येत होती आणि अशा अवस्थेमध्ये जे आहे ते तिला दुःख राहवल्या जात नव्हतं. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. फार मोठं असं दुःख होतं तिच्यासाठी आणि पचवायला अवघड होतं. ती खूप एकटेपणा फील करत होती, जाणवत होती, अनुभव करत होती. परंतु बुद्धाची उपासिका होती, त्यामुळे ती बुद्ध विहारामध्ये गेली. कारण असं होतं की मनुष्याच्या मनाला जेव्हा दुःख अवजड होतं, पचवायला जड जातं, दुःखाचा भार मनावरती जास्त होतो, अशा वेळी मनुष्याने असे शांतीस्थानं शोधले पाहिजेत. हा उपाय आहे की अशा शांतीस्थानी जाणं फार गरजेचं आहे, जिथे शांती, सुख, सुकून आणि बोध मिळेल. आणि यासाठी भगवंताचं स्थान जे आहे, तथागताचं स्थान जे आहे ते अतिउत्तम स्थान आहे. वरंग स्थान म्हटलं गेलेलं आहे. सर्वश्रेष्ठ असं स्थान आहे की जिथे मनुष्याला ताबडतोब तात्काळ शांती मिळू शकतं, सुकून मिळू शकतं आणि मनाला दिलासा मिळू शकतो, मन विसावा घेऊ शकतो अशा क्षणामध्ये. तर सुजातानं नेमकं तेच केलं, विशाखानं नेमकं तेच केलं. आणि विशाखा जे आहे ते बुद्धांकडे गेली. निश्चितच ती दुखी होती, त्याच्यामुळे तिच्या चेहऱ्यावरती ते दुःख स्पष्टतः दिसून पडत होतं. जेव्हा तथागतांनी विशाखेला बघितलं आणि तिच्या चेहऱ्यावर तिची खिन्नता, उदासीनता, तिचा केविलवाणे झालेला चेहरा आणि तिला जे पोरकेपणा वाटत होतं, एकटेपणा वाटत होतं, तिची जाणीव होती, ती जाणीव तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. आणि गोष्ट खरी आहे की चेहरा हा आरसा असतो, तुमच्या मनाचा आरसा असतो. मनात जे चाललेलं असतं ते चेहऱ्यावरती दिसतं. बुद्धाने विशाखेला म्हटलं की विशाखे, काय झालं, आज तू खिन्न दिसते आहे, उदास दिसते आहे.
दुःख तुझ्या चेहऱ्यावरती झळकते आहे. काय झालं विशाखे? तू आधीसारखी प्रसन्न दिसत नाही. तू आधीसारखी जे प्रमुदित मनाची होती ती दिसत नाही आहेस. कुठेतरी तुझ्या मनामध्ये शल्य आहे, कुठेतरी कुठला तरी विचार, कुठलं तरी दुःख तुझ्या मनामध्ये सलतं आहे. <clears throat> विशाखे, सांग मला तुला काय झालेलं आहे. तेव्हा विशाखा बुद्धांकडे आपलं मन खाली करायला लागली. तिच्या मनानं राहावलं झालं नाही. तिने कदाचित हंबरडा फोडला असेल भगवंताकडे. अश्रूचा पूर तिच्या नयनातून वाहत वाहू लागलेला असेल, कारण भगवंत तिच्या जवळचे होते. ती अगदी हृदयापासून भगवंताला आपलं श्रद्धास्थान मानत होते. आणि अशा ठिकाणी मनुष्य नकळत आपलं जेवढं संचित असलेलं दुःख आहे ते खाली करून टाकतो. कदाचित तिच्या डोळ्यातून दुःख झरायला लागलेलं असेल. जो विरह तिला मोठ्या प्रमाणामध्ये झालेला होता आपल्या नातीच्या जाण्याचा, आणि जे दुःख तिच्या मनामध्ये खूप खोलवर उतरलेलं होतं, त्या दुःखाचा महासागर झालेला होता, पहाड झालेला होता, तो दुःख भगवंतासमोर तिने बोलून दाखवलं. विशाखा म्हणाली की भगवंत, माझी लाडाची नात, एकुलती एक नात, कसा काळानं तिच्या जीवावरती घाव घातला आणि ती आमच्यापासून निघून गेली, मला सोडून गेली. भगवंत, माझी जीवाभावाची नात मला सोडून गेली. कसं वाटलं असेल? तिचं दुःख केवढं होतं. परंतु समोर तर साक्षात भगवान बुद्ध आहेत, तथागत आहेत, महाकारुणिक आहेत, करुणेचे महासागर आहेत, बुद्ध आहेत साक्षात. आणि बुद्धासमोर दुःख उभं नाही राहू शकत. बुद्ध स्थानच मुळात असं स्थान आहे जिथे दुःखाचा क्षय होतो, ज्ञानाचा प्रकाश उत्पन्न होतो, बोध उत्पन्न होतो.
बुद्धांनी तो बोध विशाखेसमोर प्रकट केला. म्हणाले की विशाखे, अगं विशाखे, तू असं का समजत नाहीस की तुझी जी नात आहे, जी मरण पावली, ती नात ही काळाच्या ओघात गेलेली आहे. तिचा मृत्यू आलेला होता म्हणून ती गेली. प्रत्येक मनुष्य या सृष्टीमध्ये जन्माला येतो तेव्हा तो आपलं मरण घेऊन येत असतो. मला सांग विशाखे की मरण कुणाला सुटलेलं आहे? कोण आहे या जगामध्ये जो ज्याचा मृत्यू झालेला नाही, जो अजरामर जन्मास आलेला आहे? इथे राजाला सुद्धा मृत्यू आहे, रंकाला सुद्धा मृत्यू आहे. त्यामुळे सगळेच मनुष्य मात्र जन्माला येतात आणि मरतात. सगळेच मरणधर्मी आहे. मी सुद्धा, तू सुद्धा. गच्छन्ति सब्बे मरणं अहंच. मी सुद्धा विशाखे आणि तू सुद्धा विशाखे, सगळेच मरणधर्मी आहे. पण विशाखेनं म्हटलं असेल की एवढ्या लवकर कसं भगवंत? तिचं वयच काय होतं, तिने काय बघितलं जीवनामध्ये? अजून लहान होती ती, खेळण्याचं बागडण्याचं वय होतं भगवंत, आणि ती आम्हाला सोडून गेली, आमच्यातून निघून गेली. तेव्हा भगवंत तिला म्हटलेत की विशाखा, मला एक गोष्ट सांग. कारण तिचं दुःख जे आहे ते भगवंताला समजत होतं. ती सोडायला खाली नव्हती. तिचा स्नेह, तिची ममता, तिची माया, तिचं ममत्व ती सोडायला खाली नव्हती. तिला तिचा त्याग करायचा नव्हता. आणि त्यामुळे जे आहे ते भगवंताने तिला ओळखून घेतलं, तिची मनोदशा ओळखून घेतली. आणि मनोदशा ओळखल्याबरोबर भगवंतानी जे आहे तिच्या ममत्वाचा, तिच्या स्नेहाचा तिला त्याग करायला लावला नाही, तर तिचा विस्तार करायला लावला.
परंतु विस्तार करण्यासाठी आधी बोध होणं फार गरजेचं होतं आणि म्हणून बुद्धांनी बोध वाक्य जे आहे आपल्या मुखातून, बोधाचं वचन जे आहे ते आपल्या मुखातून प्रकट केलं. <clears throat> Buddha म्हणालेत, विशाखे मला एक गोष्ट सांग की तुझ्या नातीच्या वयाच्या या श्रावस्तीमध्ये किती मुली असतील? तर विशाखा म्हणाली भगवंताला, भगवंता हजारो मुली आहेत, माझ्या नातीच्या वयाच्या हजारो मुली आहेत आणि खरंच भगवान हजारोपेक्षा जास्त मुली आहेत. तर भगवंत म्हणालेत विशाखेला की विशाखे, जर तुझ्या नातीच्या वयाच्या मुली श्रावस्तीमध्ये हजारो आहेत तर तुला जे आहे ते तुझी नात त्यामध्ये पाहता येणार नाही का? तुला दिसत नाही का? बघ, त्या प्रत्येक मुलीमध्ये तुला तुझी नात दिसेल. थोडं डोळे उघड विशाखा, नीट बघ, सम्यक दृष्टीने बघ. तुला तुझ्या नातींच्या वयाच्या प्रत्येक मुलीमध्ये तुला तुझी नात दिसेल. मग जो स्नेह, जो माया, जे ममत्व, जे लाड तू तुझ्या नातीचा करीत होती, ते ममत्व लावत होती, जे काही तुझ्या वतीनं तू तुझ्या नातीसाठी करत होतीस, काय तू नाही करू शकत? विशाखेला जाग आली. विशाखेला खरंच जाग आली. बुद्धाच्या या वचनानं विशाखेला जाग आली. तिचे डोळे उघडलेत. म्हणले, होय भगवान, मला हे समजलं नाही भगवान की माझी नात एक नात गेली, परंतु हजारो नाती माझ्या समोर आहेत आणि ते हजारो नातींना जे आहे ते मी माझं स्नेह, माझं ममत्व, माझं प्रेम ते मी देऊ शकते. आणि सगळ्यात मोठा जो मला धम्म माझ्या नातीला द्यायचा होता, तथागता तुझा धम्म, तुमचा धम्म जो मला द्यायचा होता, तो धम्मसुद्धा मी त्या नातींना देऊ शकते. आणि विशाखांनी तसं केलं. हजारो नातींना आपला स्नेह लावला, आपली मैत्री दिली आणि त्यांची देखभाल केली.
तो वारसा जो आहे तो आज बौद्ध देशांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. बौद्ध देशांमध्ये ज्या उपासिका आहेत त्या विशाखेचा आदर्श घेतात आणि ते केवळ आपल्या मुलांना, आपल्या मुलाबाळांनाच स्नेह लावत नाही, तर त्यांच्या मुलाबाळाच्या वयाच्या अशा असंख्य मुलांना ते स्नेह लावतात, त्यांना जे हवं ते देण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं शिक्षण पाणी करतात, त्यांचं जे आहे ते जो त्यांना आवश्यकता आहे वस्तूची किंवा प्रेमाची ती पुरवण्याचा प्रयत्न करतात त्या विशाखेचा आदर्श घेऊन. आणि त्याच्यामुळे त्यांना ते एकटेपणा वाटत नाही. कदाचित असेही बरेच आई वडील आहेत की ज्यांना मुलं नसतात, ते सुद्धा आई वडील अशा मुलांना दत्तक घेतात, म्हणजे सामाजिकरित्या दत्तक घेतात की हा माझा मुलगा, मला ही माझी मुलगी, मला यांच्यासाठी जे करायचं आहे, जे आपण आपल्या मुलाबाळासाठी करू शकतो नेमकं तेच जे आहे, किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा जास्तही जे आहे ते लोक मुलाबाळासाठी करतात, त्यांच्या शिक्षण पाण्यासाठी खर्च करतात, त्यांच्या तब्येती पाण्यासाठी खर्च करतात आणि त्यांना जे आहे त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी प्रयत्न करतात. तर हा विशाखेचा वारसा बौद्ध देशातील उपासिकांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे जे आहे ते आपला स्नेह, आपलं प्रेम, आपली मैत्रीचा विस्तार करतात. मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा तुम्हाला असा एकटेपणा वाटत असेल, विरहाचं दुःख असेल, कुठेतरी जे आहे ते तुम्हाला अशी जाणीव होत असेल की बाबा मी जे आहे ते फार एकटा झालेलो आहो, माझं कुणीही नाही या जगामध्ये, अशा वेळेस थोडेसे डोळे उघडा, नीट बघा, सारं विश्व तुमच्या समोर हात पसरून उभा आहे. तुमच्या प्रेमाला, तुमच्या मैत्रीला, तुमच्या स्नेहाला, तुमच्या ममतेला ते हाका मारत आहेत. परंतु आपण एवढं तृष्णा भारीत असतो की आपण आपल्या जे नातेसंबंधातले जे व्यक्ती आहेत, आपले मुलं, आपली बहीण, आपले आई, आपले भाऊ, आपले बांधव याच्या पलीकडे आपण जातच नाही, कक्षा ओलांडतच नाहीत. आणि मग जेव्हा ती लोकं तुमच्यापासून दूर जातात किंवा ते तुमच्यामध्ये नसतात किंवा त्यांचा अभद्र व्यवहार तुम्हाला प्राप्त होतो, तेव्हा तुम्हाला जे आहे ते खूप एकटेपणा वाटतो आणि तुम्ही तुटून जाता. अशा वेळेस भगवंताचा हा जो बोध वचन आहे जे विशाखाला दिलेलं होतं ते आपण जरूर स्वीकारलं पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे आणि आपल्या कक्षा भावनेच्या वाढवल्या पाहिजेत, आपल्या कक्षा आपल्या मनाच्या वाढवल्या पाहिजेत, आपल्या विचारांच्या कक्षा वाढवल्या पाहिजेत, आपल्या प्रेमाच्या मैत्रीच्या कक्षा वाढवल्या पाहिजेत, त्याचा विस्तार केला पाहिजे. हे खूप चांगलं तत्व आहे, ही खूप चांगली विधी आहे जी तुम्हाला लगेच ठीक करू शकेल आणि तुम्हाला जे आहे ते या जगण्यातला आनंद, या जीवनातला आनंद काय आहे ते या देही या डोळा तुम्हाला जे आहे ते प्राप्त करून देऊ शकेल. इतकं शक्ती याच्यामध्ये आहे, इतकं तेज याच्यामध्ये आहे. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही ही गोष्ट समजून घ्यावी आणि आपला एकटेपणा दूर सारावा. नमो बुद्धाय. जय भीम.